मी कसं काय सांगणार? आम्हाला आमदार अपात्रतेच्या संदर्भात सुद्धा निकाल अपेक्षित होता केंद्राकडून की न्याय मिळेल, संविधान आणि घटनेनुसार न्याय मिळेल. आमदार ज्यांनी पक्षांतर केलं आहे ते अपात्र ठरतील. बेकायदेशीर घटनाबाह्य सरकारला सुप्रीम कोर्ट दणका देईल, पण अपेक्षा या देशामध्ये न्यायाच्या बाबतीत ठेवता येत नाही. आजच माजी सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश न्यायमूर्ती मदन लोकूर यांनी सांगितलेलं आहे, या देशाचं सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, हे सरकारच्या दबावाखाली. हे कोण सांगताय? न्यायमूर्ती मदन लोकूर, जस्टिस मदन लोकूर, ज्यांनी अनेक वर्ष उच्च न्यायालयात आणि सुप्रीम कोर्टामध्ये न्यायाधीश पदावर काम केलं, अत्यंत वरिष्ठ न्यायाधीश. तर ते म्हणतायत की आमची न्यायव्यवस्था अगदी सुप्रीम कोर्टपासून ही सरकारच्या दबावाखाली आणि त्यानुसार निर्णय घेते. अशा वेळेला जेव्हा एक न्यायमूर्ती जे सांगतो आहे आणि न्यायमूर्ती लोकूर हे इतर न्यायमूर्ती पण रिटायर झाल्यावरती बोलणार नाही आहेत, ते जेव्हा त्यांच्या पदावर होते तेव्हाही त्यांनी पत्रकार परिषद घेऊन जे 4 न्यायमूर्ती होते ज्याने मुख्य न्यायाधीशाविरुद्ध पत्रकार परिषद घेतली होती त्याच मदन लोकूर होते, बेडरपणे काम करणारा माणूस. त्यांनी सांगितलं न्याय मिळत नाही, न्यायासाठी दबाव येतो निकालासाठी, तर आम्हाला काय न्याय मिळणार? आणि म्हणूनच चंद्रचूड साहेबांनी जे काय 3 वर्ष मैदानावर खेळत राहिले, बॉल घासत राहिले बरं का, आणि विकेट घेतलीच नाही, त्यामुळे काहीही होणार नाही. सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांच्या आधी तिथं आंदोलन सुरूच होतं, लोक रस्त्यावर आलेच होते. सुरेश धस यांनी तर तांडव केलेलं आहे, बीडमधल्या दहशतवादाविरुद्ध धसांचं तांडव सुरू आहे, तांडव. आणि त्या तांडवाला शासकीय आशीर्वाद असल्याशिवाय तांडव होऊ शकत नाही. तरी आज मिस्टर कराड हे इस्पितळात आहेत, त्यांचं कुठे काय दुखतंय मला माहीत नाही, पण ते इस्पितळात आहे. त्यांच्यासाठी इस्पितळात एक मजला रिकामा केलेला आहे, इतर अनेक सोयी सवलती त्यांना मिळत आहेत. एका मुख्यमंत्र्यांना दिसत नाही का? अजित पवारांना दिसत नाही का? आणि हे सगळं धनंजय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे असं सुरेश धस सांगतायत, ते भाजपचे आमदार आहेत आणि अंजली दमानिया यांच्याही भाजपचाच संबंध आहे किंवा संघ परिवाराशी असेल फार तर. त्याच्यामुळे काय होईल आज फैसला यात पडू नका, काहीच फैसला होणार नाही. काही दिवसांनी walmik karad हे राजकारणात येतील आणि ते भाजपच्याच गटामध्ये बसलेले असतील. सरकार पक्षाचे आमदार आहेत, त्यांच्याकडे पक्की माहिती आहे. धस साहेबांचं ऐकलं पाहिजे, धस साहेबांचं ऐकलं पाहिजे असं मी म्हणेन ना. ते त्या भागातले आमदार आहेत, त्यांना तिकडली परिस्थिती माहिती आहे. आम्ही मुंबईतून बोलणं योग्य नाही, आम्ही मुंबईतून बोलणं योग्य नाही. नीती आयोग आणि या देशाची शिखर बँक याने जी माहिती समोर आणलेली आहे त्यात स्पष्ट दिसत आहे की ज्या रेवडी योजना जाहीर केलेल्या आहेत निवडणुकीच्या आधी मतं मिळवण्यासाठी, त्याच्यामुळे महाराष्ट्र राज्य हे कर्जाच्या खाईमध्ये ढकललं गेलं आहे. लाडक्या बहीण योजनेमुळे 45,000 कोटीचं खड्डा आहे. अजून कर्जमाफी व्हायची आहे. कर्जमाफीची सुद्धा जाहीरनाम्यात घोषणा केली आहे आणि ती आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. खोटं बोलू नका फडणवीसजी, कर्जमाफी देऊ हे आपली भूमिका आहे, अजित पवारांची भूमिका आहे, एकनाथ शिंदेंची भूमिका आहे. लाडक्या बहिणीबरोबरच तुम्हाला कर्जमाफी द्यावी लागेल आणि लाडक्या बहिणींना 2100 रुपये द्यावे लागतील, हे तुमचं वचन आहे. त्याच्यामुळे पैसे कुठून आणायचे, मोदींच्या घरातून आणायचे का अडाण्याच्या खिशातून काढायचे की गुजरातमधून आणायचे, हे तुम्ही ठरवायचं. पण ज्या घोषणा तुम्ही केलेल्या आहात त्या तुम्हाला पूर्ण कराव्या लागतात. नाही बघा, याच्यामध्ये माझ्याकडे माहिती नाही की या सगळ्या विषयाशी माझा तसा संबंध नाही. झिशान सिद्दीकींच्या वडिलांचं निधन झालेलं आहे. आता त्यांनी काय स्टेटमेंट दिलं आहे आणि पोलिसांची काय भूमिका आहे ठरवावं लागेल. मला माहीत नाही, मला माहिती घ्यावी लागेल. तुम्ही ज्यांची नावं घेताय त्यांच्याशी चर्चा केल्याशिवाय मी याच्यावरती कोणतंही मत व्यक्त करणार नाही. बघा, ही लिहून दिलेली भाषण आहे. एकनाथ शिंदेना मी ओळखतो, <laughs> आमचे मित्र होते बरं का, त्यांच्याने आमचं फार अगदी गुळपीट होतं एकेकाळी. जिथे आपण आज उभे आहोत तिथे यायचे ते. तर तुम्ही आता रस्सी जलगई वगैरे, आता तुमची रस्सी कधी जाळतील BJP वाले त्याकडे लक्ष ठेवा. तुम्ही भाजप बरोबर आहात, तुम्ही आगीशी खेळताय, आम्ही वाचलोय, आमची रस्सी पुन्हा नव्यानं आम्ही वळू आणि त्याचा फासही करू, कोणाच्या गळ्यात टाकायचं आहे ते टाकू. आम्ही स्वाभिमानानं बाहेर राहिलो. तुम्ही सगळे ज्या लाचारीच्या मार्गाने चाललेला आहात त्याला स्वाभिमान म्हणत नाही. रस्सी जल गई, हौस से गई, बुंद से आई, हे ठीक आहे. इतिहासातले दाखले आम्हाला देऊ नका एकनाथजी. आम्ही तुम्हालाही ओळखतो आणि तुमच्याबरोबरच्या तुमच्या सहकार्याने ओळखतो. जे पळून गेले डरपोकपणानं त्यांनी अशी भाषा करणं बरोबर नाही. मी याच्यावरती काय बोलणार किंवा आम्ही काय बोलू शकतो याच्यावरती? हे गँगवॉर आहे, याला गँगवॉर म्हणतात मुंबईतल्या भाषेमध्ये. आणि हे गँगवॉर थांबलं नाही तर हे गँगवॉर रक्तपातापर्यंत जाईल की काय रायगडमध्ये, रायगडच्या रस्त्यावर, अशी आता आम्हाला भीती वाटते. रायगडमधले काही आमदार सुनील तटकरे यांच्या विरोधात ज्या भाषेचा वापर करतायत हा गँगवॉरच आहे किंवा जीवातून उठवण्याचाच एक भाषा केली आहे. आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, जे गृहमंत्री सुद्धा आहेत, त्यांनी वेळीच या बाबींकडे गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. एकनाथ शिंदेंनी पाहिलं पाहिजे, अजित पवारांनी पाहिलं पाहिजे, कारण त्याच्यामध्ये आमदार, खासदार आणि मंत्री यांचा सहभाग आहे या गँगवॉरमध्ये, पॉलिटिकल गँगवॉरमध्ये. आणि महाराष्ट्रासाठी अत्यंत चिंतेची आणि गंभीर बाब. आणि असं का होतं हे त्यांना विचारा. परवाच्या अंधेरीच्या सभेत राजूल पटेल व्यासपीठावर होत्या ना, अंधेरीच्या सभेत राजूल पटेल व्यासपीठावर होत्या, सन्मानानं बसल्या होत्या. 3 दिवस झाले त्या गोष्टीला, 23 तारखेला त्या व्यासपीठावर होत्या, त्या सन्मानानं बसल्या होत्या. जोपर्यंत शिवसेनेचा मुख्यमंत्री म्हणजे उद्धव ठाकरे होत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही अशी त्यांची भूमिका होती. आणि त्या अनवाणी फिरत होत्या बराच काळ. आता असं अचानक काय झालं, त्यांच्या पायाला कोणते काटे टोचले मला माहीत नाही, पण त्या खरोखरच संघर्ष करणाऱ्या कार्यकर्त्या होत्या, त्या खरोखरच निष्ठावान होत्या. आता नाशिकमधली माणसं गेली म्हणताय, ज्यांना जायचं आहे त्यांना तुम्ही किती थांबवण्याचा प्रयत्न केला तरी ते थांबणार नाही. पैशाचा मोह अफाट आहे आणि पैशाची ताकद राजकारणात वाढलेली आहे. माणसं विकत घेतली जात आहेत, माणसांना भय दाखवलं जात आहे. आणि म्हणून म्हणतो की इतकं घाणेरडं राजकारण या राज्यामध्ये कधी झालं नव्हतं.